तुमच्याकडे सुद्धा असा उरलेला दिवाळी फराळ आहे का? किंवा तोच तोच फराळ खाऊन कंटाळला आहात का? तर हा video नक्कीच तुमच्यासाठी आहे. तो video स्किप न करता शेवटपर्यंत जरूर पहा. तर ह्याच उरलेल्या फराळापासून आपण असे मस्त एक नाही तर अनेक भन्नाट पदार्थ व्हिडिओत पाहणार आहोत. तो video स्किप न करता शेवटपर्यंत जरूर पहा आणि ह्या पदार्थांचा आस्वाद फॅमिली सोबत जरूर घ्या. तुम्ही बनवलेले हे भन्नाट पदार्थ घरातल्यांना आवडले की नाही हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. video आवडला तर जरूर एक Like आणि एक शेअर करायला विसरू नका. मिक्सरला एक भरड करून घेतलेली आहे आणि त्याच भरडपासून आपण इथे लांब चिरलेला कांदा किंवा कोबी घालून ह्याची अशा पद्धतीने भजी बनवू शकतो. त्याशिवाय आपण इथे झुणका सुद्धा ह्याच भरडने झुणका बनवू शकतो, शेवेची भाजी बनवू शकतो, ते सिमला बेसनची भाजी बनवू शकतो. उरलेल्या चिवड्यापासून आपण उकडलेला बटाटा वापरला आणि त्यामध्ये उरलेला चिवडा वापरला तर अशा पद्धतीने आपण हे कटलेट तयार करू शकतो. हे सर्व मिश्रण भरड केलेल्या बटाटा घालून आपण हे मळून घेतलं तर मस्त असे खमंग बटाटे वडे सुद्धा बनवू शकतो. तर अशा पद्धतीने ही मी या तिन्ही पदार्थांची भरड करून घेतलेली आहे आणि आता मी तुम्हाला नाश्त्यासाठी एक मस्त असं सोपा आणि पोटभर असा पौष्टिक तर इथे मी नाचणी, ज्वारी, बाजरीची पिठं घेऊन त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा, किसून घेतलेली काकडी, कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ हळद घालून फक्त मीठ मसाल्याचे वापर करताना आपण थोडा हात सांभाळूनच घालायचा आहे, कारण आपण चकली शेवमध्ये ऑलरेडी मसाले वापरलेले आहेत. तर ह्या मिश्रणामध्ये थोडंसं कमीच वापरायचं आहे. तर अगदी बेसिक गोष्टी आपण इथे वापरलेल्या आहेत. आपण या थालीपीठामध्ये तीळ, ओवा किंवा कोणतेही जास्त मसाले वापरलेले नाहीये, कारण ऑलरेडी आपल्या शेवेमध्ये, चकलीमध्ये हे पदार्थ आपले वापरलेले आहेत. तर अशा पद्धतीने तुम्ही मस्त अशी शेवेची भाजी करू शकता. उरलेल्या शेवेची आंबट गोड आमटी केली की त्यामध्ये अशा ज्या चकल्या जोडल्या तर खूपच सुंदर अशी ही आमटी बनते. जशा पद्धतीने उरलेला चिवडा असेल किंवा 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 चिवड्यात खाली तेल राहतं तर तो चिवडा असा तेलकट लागतो, तर हा फेकून न देता त्याला तुम्ही मिक्सरला भरड करून उकडलेला बटाटा घातला, त्याचे कटलेट केले तरी सुद्धा उत्कृष्ट कटलेट तयार होतात. तर एक गोळा घेऊन आपण एक थालीपीठ आता थापून घेणार आहोत. इथे मी बटर पेपरचा वापर केलेला आहे. तुमच्याकडे जर किचनमध्ये वापरणारं कॉटनचं सुती तुम्ही या रुमालावर हे थालीपीठ थापून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने आपण हे थापून घेतलेलं आहे पाण्यावर. तर इथे हे थालीपीठावर आवर्जून हे असे होल करून घ्यायचं, म्हणजे थालीपीठ शेकण्यास थोडीशी मदत होते आणि आतून सुद्धा पटकन शेकला जातो. तर अशा पद्धतीने आपण गरम लोखंडी तव्याचा मी इथे वापर केलेला आहे. तुमच्याकडे लोखंडी तवा नसेल तर तुमचा जो पोळीचा तवा असेल तो वापरला तरी सुद्धा चालेल. लोखंडी तव्याने एक मस्त अशी खरपूस चव येते थालीपीठाला आणि पराठ्याला सुद्धा, म्हणून मी आवर्जून थालीपीठ आणि पराठेसाठी लोखंडी तवा वापरते. तर असं उलट सुलट करून आपण मस्त असा खरपूस भाजून घेणार आहोत आपलं थालीपीठ. आणि थालीपीठ आता खाण्यास तयार झालेलं आहे. तुम्ही पुदिन्याच्या चटणीसोबत किंवा टोमॅटो केचप सोबत किंवा मस्त असं आंबट गोड दह्यासोबत सुद्धा हे थालीपीठ तुम्ही खाऊ शकता आणि त्यावर मस्त असं ताजं ताजं लोणी. तर video आवडला असेल तर जरूर एक लाईक एक शेअर जरूर करा. अशा तर अशाच नवीन व्हिडिओ सहित पुन्हा भेटू. धन्यवाद.